कुंभ राशी तुमच्या घराला स्मशान बनवत आहेत या तीन वस्तू ताबडतोब आजच्या आज घराबाहेर काढा, नाहीतर अकाली मृत्यू होऊ शकतो. नमस्कार मित्रांनो, तुमच्या घराला स्मशान बनवत आहेत या कोपऱ्यात ठेवलेल्या तीन वस्तू ताबडतोब बाहेर फेका, नाहीतर आजारपण, अकाली मृत्यू आणि गरिबी कायम सुरू राहील. मित्रांनो, कुंभ राशींच्या या महत्त्वपूर्ण कार्यक्रमात तुमचे स्वागत आहे. तुमच्या घरात असलेल्या काही वस्तू घराला स्मशानासारखं बनवत आहेत. घराच्या कोपऱ्यात पडलेल्या या तीन वस्तूंना ताबडतोब घराबाहेर फेकून द्या, नाहीतर कायमची गरिबी, संकटे आणि अपयश तुमच्या पाठीशी लागतील. तुम्हाला आयुष्यभर दारोदार भटकावं लागेल. तुमच्या नातलग, शेजारी, मित्र हे सगळे मोठमोठ्या गाड्यांमध्ये फिरतील, मोठ्या बंगल्यात राहतील, पण तुमचे आयुष्य मात्र तिथेच थांबून राहील. कारण या तीन वस्तू वास्तुशास्त्रानुसार हे अपशकुनी आहेत. हा व्हिडिओ तुम्हाला फक्त या गोष्टी सांगण्यासाठी बनवण्यात आलेला आहे की तुम्ही नकली बाबांच्या, भोंदू ज्योतिषांच्या मागे लागून पैसे वाया घालवू नका. कारण चूक तुमच्या नशिबाची नाही, तर चूक तुमच्या कर्माचीही नाही. चूक फक्त एवढी आहे की तुमच्या नकळत घरात या घातक वस्तू आल्या आणि तुमचं सगळं काही बिघडलं. या तीन वस्तूमुळे घरातली सकारात्मक ऊर्जा ठेवून गेली आहे आणि आपण ही सच्चाई आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. अनेकदा आपल्या घरी लग्न, वाढदिवस असे कार्यक्रम होत असतात. या प्रसंगी गिफ्ट देतात, पण कधी कधी शत्रू त्यानिमित्ताने अशा भेटवस्तू देऊन जातो ज्या तुम्हाला हळूहळू संपवतात. आज आपण अशा आदराने घरात ठेवतो, पण तीच गोष्टी आपल्या विनाशाचे कारण ठरते. कारण त्या वस्तूमुळे तुमचं घर आर्थिकदृष्ट्या दुर्बल होतं, सुखशांती नष्ट होते आणि संकटे वाढतात. तो व्यक्ती जेव्हा तुमच्या घरी येतो आणि तुम्ही त्याचे गिफ्ट स्वीकारता तेव्हा तो मनातल्या मनात खुश होतो, कारण त्याला माहीत असतं की त्याच्या नकारात्मक उद्देशाने तुम्ही अडकणार आहात. अशा तीन गोष्टी ज्या तुमच्या घरात आहेत, कोणत्या आहेत त्या तीन गोष्टी? आणि त्या तीन गोष्टीमुळे तुमची गरिबीमुळे हे कारण आहे. त्याला जर त्या लगेच बाहेर काढल्या नाहीत तर आयुष्यात केवळ वाईटच घडेल. कधीकधी काही गोष्टी आपल्याला खूप प्रिय असतात आणि त्या घरातून काढणं मनाला जड होतं. पण लक्षात ठेवा, तुम्ही तुमचं भाग्य बदलू शकता, गरिबी दूर करू शकता. फक्त या मोह मोहमायापासून दूर राहा. त्वरित या वस्तूंना घराबाहेर काढा. या गोष्टीमुळे तुम्ही भविष्यातील बरबादीपासून वाचू शकता. आता पाहूयात कोणत्या आहेत त्या वस्तू. तर त्यातील सर्वात पहिली गोष्ट म्हणजे काटेरी झाडे किंवा एखादी वनस्पती. घरात सजावटीसाठी बरेच जण वेगवेगळ्या वस्तू आणतात. अनेकदा लोक आर्टिफिशियल फुले किंवा झाडे वापरतात, पण लक्षात ठेवा, जर तुम्ही गुलाबासारखी काटेरी झाडे घरात ठेवली असतील तर ती वस्तू वास्तुशास्त्रानुसार निषिद्ध मानली गेली आहे. ही झाडे घरात नकारात्मक ऊर्जा आणतात आणि घरातील शांतता, समृद्धी दूर जाऊ लागते. कधीकधी आपला एखादा मित्र किंवा नातेवाईक आपल्याला काटेरी झाडे पण भेट देऊन जातो, पण हे लक्षात ठेवा, असा व्यक्ती तुमचा मित्र नाही तर तो तुमचा सगळ्यात मोठा शत्रू आहे. कारण काटेरी झाडे तुमचं घर स्मशान बनवू शकतं. हळूहळू काही सगळं नष्ट होऊ शकतं. त्यामुळे काटेरी झाडे तात्काळ घराबाहेर काढा, नाहीतर तुमच्यावरचं संकट येऊ शकते. नंबर दोन आहे दुसऱ्याच्या वस्तू, जसे की छत्री असेल किंवा चप्पल असेल. आता एक मोठं रहस्य सांगणार आहे जे तुम्हाला कोणी सांगितलं नसेल. पावसाळा सुरू झाला, हवामान कधीही बदलते, कधी अचानक जोरदार पाऊस येतो. असं समजा की तुम्ही एखाद्या नातेवाईकाकडे गेला किंवा मित्राकडे गेला, काही महत्त्वाच्या कामासाठी बाहेर गेला आणि अचानक पाऊस सुरू झाला. तुम्ही छत्री घेतली नव्हती. तो व्यक्ती म्हणतो, छत्री घ्या. तुम्ही विचार करता, ठीक आहे, परत आपण उद्या देईन, आणि तुम्ही त्याची छत्री घेऊन घरी जाता आणि इथूनच पुढे तुमचं भाग्य दुर्भाग्यात बदलायला लागतं. तुम्ही पाहिलं असेल, मृत्यूनंतर किंवा श्राद्धाच्या वेळी काही खास वस्तू दान केल्या जातात, जसे की चप्पल, छत्री. या वस्तू नकारात्मक ऊर्जा वाढवण्याचे काम करतात. छत्री अशी वस्तू आहे जी फक्त त्यांच्या मूळ मालकासाठी असलेली अशुभता शोषते. तुम्ही जर ती छत्री घरात ठेवली तर त्या व्यक्तीच्या घरातील सर्व नकारात्मक काळी शक्ती, दृष्ट सगळे तुमच्या घरात यायला लागते. सरळ शब्दात सांगायचं तर दुसऱ्याचं दुःख तुम्ही घरात घेऊन आलात, हे काही वेगळं. चपलांबाबतही तसंच असतं. तुम्ही कोणाकडे गेला, चप्पल तुटली, त्या व्यक्तीने तुम्हाला स्वतःची चप्पल दिली. तुम्ही म्हटलं काय बिघडलं, उद्या परत देईन. पण वास्तुशास्त्रानुसार ही गोष्ट अत्यंत घातक आहे. कदाचित तुम्हाला माणूस चांगला असेल, चांगले हेतूने देत असेल, पण तुम्ही आणि तो दोघेही वास्तुशास्त्राचे नियम ओळखत नाही. त्याच्या घरचे सर्व दरिद्रता, संकट, दुःख त्याला चपल्याबरोबर तुमच्या घरात येऊ शकते. तुमच्या घरात येऊ शकतील. त्यामुळे तो माणूस पुढे जातो, तुम्ही मागे पाहता. तुम्ही जर ती छत्री दोन तीन दिवस घरी ठेवली आणि नंतर विसरलात, तेव्हा खरी समस्या सुरू होते. त्यामुळे व्यवसाय बिघडतो, घरात भांडणे, क्लेश, वादविवाद वाढतात, कामात अडचणी येतात, आरोग्य ढासळते आणि मग तुम्हाला वाटतं हे सगळं अचानक कसं घडतं. तुम्ही ज्योतिषाकडे, तांत्रिकाकडे जाता, हजारो उपाय करता, परंतु उपाय सापडत नाही आणि तुम्हाला काही फरकही पडत नाही. कोणाची चप्पल किंवा छत्री घरात आणू नका. जर ती आधीच आली असेल तर तात्काळ परत द्या. पावसाळा असताना घराबाहेर पडताना स्वतःची छत्री घेऊन जा, हे कायम लक्षात ठेवा. तीन. घरात असलेली नकारात्मक ऊर्जा, खराब हार आणि शिळी फुले. जवळजवळ हमखास प्रत्येकाच्या घरात ही परिस्थिती असतेच असते. जर या वस्तू तुमच्या घरात असतील तर तुम्ही कधीच प्रगती करू शकत नाही. तुमच्या घरात तुमच्या हातात वारंवार पैसा येईल पण दुःख होईल. तुम्ही कधीच पैसा बचत करू शकणार नाही. तुमच्यासोबत वारंवार असं होतं का? तुम्ही भरपूर कमावता पण बचत कधीच होत नाही. पैसा हातात थांबत नाही. तर मागे काय कारण असू शकते ते आता तुम्हाला सांगणार आहे. या दोन गोष्टी घरातून बाहेर काढणे फार गरजेचे आहे, नाहीतर नंतर पश्चातापाशिवाय काही शिल्लक होत नाही, शिल्लक राहणार नाही. यामुळे तुमच्याकडे सतत पैसा, हॉस्पिटलचा खर्च, औषधे, अडचणी, तुमचा कायम खिसा रिकामा राहील. हिंदू धर्माला अत्यंत पवित्र आणि देवता समान मानले जाते. जेवताना अन्न देवताला नमस्कार केला जातो आणि प्रयत्न केला जातो की ही थाळी त्यांना वरून आहे. पण घरातल्यांना फ्रीज किंवा स्वयंपाकघरात कधी झाकून पाहिलं आहे का? का कुठे काही खराब अन्न किंवा बुरशी लागलेले पदार्थ, सडलेले पदार्थ पडून नाहीत ना? ते एखाद्या फर्निचरच्या मॅग मागे किंवा गॅसखाली किंवा स्टँडखाली किंवा फ्रीजमध्ये कुठेतरी खोलवर पडलेले असते. खराब झालेले अन्न स्वयंपाकघरात असू नये. जर काही खराब झालेले अन्न योग्य वेळी बाहेर काढणं गरजेचं आहे. पण अनेक घरामध्ये स्वच्छतेकडे दुर्लक्ष केलं जातं. फ्रीज अनेक दिवसापासून धुतलेला नसतो. स्वयंपाकघरात आंबवलेले पदार्थ तसेच पडलेले असतात. स्वयंपाकघर म्हणजे घराचं ऊर्जा केंद्रस्थान असतं की तिथे अन्नपूर्णा देवी तुम्हाला चांगले आरोग्य देत असते. जेव्हा एखादी महिला या जागेची स्वच्छता करत नाही तेव्हा ती घराला नकारात्मकतेकडे घेऊन जाते. स्वतःला आणि पतीला यशालाही अडथळा आणते. स्वयंपाकघरात सडलेली, बुरशी आलेले पदार्थ, जुनी उष्टी भांडी असता कामा नये. काही लोक भांडी वेळेवर धुत नाहीत, तशीच सिंकमध्ये दोन दिवस पडलेली असतात. ही सवयसुद्धा गरिबीची ठरू शकते. आम्ही आधी सांगितलं होतं, स्वयंपाकघरामध्ये देवी देवांची स्थान आहे. स्मशान हे तुमच्या स्वच्छतेवर अवलंबून आहे. जर तुम्हाला समृद्धी हवी असेल तर फक्त एकच नियम, स्वयंपाकघरात कधीच सडलेले, खराब झालेले खाद्यपदार्थ ठेवू नका. स्वयंपाकघर नीटनेटकं आणि स्वच्छ ठेवा. व्यवसायात अचानक नुकसान होईल, एखादी ऑर्डर रद्द होईल, नोकरीत बदल होतील. सगळ्यांना सगळ्यांच्या मागे स्वयंपाकघरात असलेली नकारात्मक ऊर्जाच राहू शकते. काही लोकांची सवय असते की देवाला अर्पण केलेली माळ, फुले एक एक दोन दोन दिवस तसेच ठेवतात. शिळी फुले, कोमजलेली माळे तशीच राहते आणि तिथूनच पसरते नकारात्मक ऊर्जा. देवाच्या फोटोवर जी माळ टाकलेली असते ती माळ दोन तीन दिवस तशीच असते. अनेक दिवस तशीच फोटोवर लटकलेली असते. फुले पूर्णपणे सुकलेली असली तरी पण काही लोकांकडे इतका वेळ नसतो की ती वाळलेली फुले हटवू शकतील किंवा देवाच्या फोटोवरून ती माळ काढू शकते.
असे बरेच घरे असतील. यामुळे आपल्या मोठ्या संकटाला कारणीभूत ठरू शकतो. वास्तुशास्त्रात स्पष्टपणे म्हटले गेले आहे की जेव्हा देवाला फुले अर्पण केले जातात तेव्हा जशी ती फुले सुकतात तशीच ती फुले योग्य ठिकाणी विसर्जित करणे आवश्यक आहे. पण आपण तेच चुकतो. फुले तशीच पडून राहतात किंवा उचलताना दोन तीन फुले तशीच राहतात किंवा काही फुले फोटोवरून सुकून गेलेली असतात. ती माळ लटकलेली तशीच असते. जिथे कृपा बरसायला हवी तिथेच आता ते दुर्भाग्य बनते. त्यामुळे तुम्ही ह्या तीन गोष्टी घराबाहेर काढल्या तर तुम्ही एका महिन्यात सकारात्मक बदल तुमच्यामध्ये घरामध्ये बदल दिसतील. तुमच्या घरामध्ये बदल होतील, पैसा वाचायला लागेल, अनावश्यक खर्च बंद होईल, आरोग्याच्या तक्रारी बंद होतील, कामात यश मिळेल. त्यामुळे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओमधील माहिती जराशी जरी तुम्हाला आवडली असेल किंवा उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.